मित्रांनो, आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा. आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो जरा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं, तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काही आणता? बरं, तुम्ही सांगा, तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली? देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली? पाहिलं का आईला शेवटची ऑनलाईन कधी आली? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून आपण कधी देतो? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही बाळाला कोणी काही बोललं की तिचं मन येतं भरून. तरीही बाळाला कोणी काही बोललं की तिचं मन येतं भरून. आपण बोलताना मात्र शिव्या विनाकारण आईवरून. अहो, लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते, कधी दैवापुढे, देवापुढे, नशिबापुढे. फक्त स्वतःची दुपारची बीपीची गोळी मात्र ती विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. तिचा खडबड हात हातात घेऊन कधीतरी बघा ना. कितीही कर्तृत्व कमा तुम्ही, कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत नाही आणली तरी आई सदा आनंदी. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जिंकायचं असेल ना मित्रांनो तर आईच्या पायावर डोकं ठेवा. जिंकायचं असेल ना मित्रांनो तर आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद.